तर अर्थमंत्री म्हणून अजित पवारांनी आतापर्यंत कधी अर्थसंकल्प सादर केलेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार साली कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था बळकटीसाठी विशेष धोरण आणण्यात आलं. दोन हजार पासून दोन हजार एक पर्यंत औद्योगिक विकासासाठी भरीव तरतूद आणण्यात आली. दोन हजार एक ते दोन हजार दोन या आर्थिक वर्षात शिक्षण आरोग्य सेवांसाठी भरघोस निधी दिला गेला. दोन हजार तीन दोन दोन हजार दोन ते दोन हजार तीन या आर्थिक वर्षात पायाभूत सुविधा आणि वाहतूक विकासावर भर दिला गेला. दोन हजार तीन आणि दोन हजार चार मध्ये महिला सामाजिक न्याय विभागासाठी विशेष तरतूद करण्यात आली. दोन हजार दहा ते अकरा या आर्थिक वर्षात पर्यावरण जलव्यवस्थापनासाठी धोरणात्मक योजना आणण्यात आल्या. दोन हजार अकरा बारा या आर्थिक वर्षात कृषी सिंचन प्रकल्पांना विशेष गती मिळाली. दोन हजार बारा तेरा आर्थिक वर्षात शहर विकास रोजगार निर्मितीला चालना मिळाली. दोन हजार एकवीस बावीस मध्ये कोरोनानंतर अर्थव्यवस्थेला उभारी देणारा अर्थसंकल्प अजित पवारांनी सादर केला. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आर्थिक पुनरुज्जीवन आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारा अर्थसंकल्प सादर झाला. आणि आता अकराव्यांदा Ajit Pawar हे आपला अर्थसंकल्प राज्याचा सादर करणार आहेत.